सरकारकडून मला बदनाम करण्याची सुपारी घेतली आहे मनोज जरांगे पाटील सलग रास्ता रोको आंदोलन होणार तीन तारीखचा रास्ता रोको शांततेत होणार तीन तारीखचे लग्न कार्य असणाऱ्यांनी मुहूर्त बदला दुपारचे लग्न संध्याकाळी करावे बारसकर महाराजाला विकत घेतले आहे मी काय चूक केली ते सांगा बारसकरांच्या पाठीमागे एक मंत्री बारसकरांनी अनेक गुन्हे दा केले आहेत बारसकरांचा मृत्यू होणार आहे त्याने अनेक कुटाणे केले आहेत बारसकरने सरकारकडून मला बदनाम करण्याची सुपारी घेतली आहे तू जर मराठ्यांसाठी काम केले तर इतक्या वेळेस इतक्या वर वर्षे तू मराठ्यांच्या विरोधात बोलणारा विषय का बोलणार तू एवढी आगपाखड मीडियावर मराठा आरक्षणाला विरोध करणारा विषय बोललास तर मराठ्यां तोडाकार घेतलास ह्यात मराठ्यां तोड घेतला घेतलास उलट आता तुला पायाखाली खाली कुचायला लागलेत कमेंट वाची तू खाली काय आहे ती खाली ना आणि तू लय पुरावे येणार आहे जुनुन मायाकडे असं मला रात्री सांगितलं बऱ्याच जणांनी तो इतके ये पुरावे येणार आहेत मायाकडे की लई तुझे चार पोहरांचा उल्लेख केला ना की ते मेकवानाचं वाटवळ केलं ते सुद्धा रात्री धालती तो हिशोब चुकता करायला पण मी म्हणलं सोडून द्या रे असल्याला ना काय घेऊन येऊ सरकारचे पैसे घेऊन बोलणार असे तो बिंदास्त बोल का बरोबर फक्त हे तुकाराम महाराजांच्या आडून बोलू नको कारण महाराज शब्दाला डाग लागल जेवढे महाराज मंडळी तू आयमोळ बदनाम होईल त्यामुळे तू ते विषय सोड महाराजांचा कारण त्याबद्दल मी महाराजांसमोर झुकलेलो आहे पूर्ण जगद्गुरूंपुरं पुढं त्यामुळे तू महाराज नाव मधलं काढून टाकतो पहिलं कारण तू बलात्कार करणार आहेस त्याला महाराज नाव शोभत नाही तू इतका मूर्ख महाराज नाव घेऊन जाल मला मला एवढं वाईट वाटलं काल की तू संत तुकाराम महाराजांच्या आडून मला संपवायला म्हणजे माझ्या जातीला संपवायला आणि तू मरणार आहेस तू म्हणतो तुम्ही मार मला मारणार आहे तू मरणार आहेस मारणार नाही तुला कुणी फक्त तुला तुकाराम महाराजांचं नाव घेऊन तुला एक असं नाव ठेवायचंय की तुकाराम महाराजांसाठी एक जण मेलायस तुकाराम महाराजांना न्यायालयांसाठी आणि खबर येत ना महाराजांना न्याय द्यायला बोलून देईन त्यांच्या विरोधात कुणी बी आमची पायदास कशाला आहे कोणात हिंमत येणं देशात तू कारण माझा मा महाराजांबद्दल जगद्गुरूंबद्दल बोल म्हणा आम्ही छातीचा कोट करतो ना चा चा मा तू कोणचा बोच्याचा महाराज रे दर्पण जाऊन हे बायांचा आई बहिणीची छेड काढतो तू तुझ्या बहिणीबद्दल आईबद्दल तर तुझी काय भावना असणार रे कशाला जलमाला त्यांच्या पोटी असली अवलात जल म्हणून त्या आईबापांनी याला शिकवा त्याच्या आईबापानं त्याला कशाला जन्माला आमच्या पोटी म्हणून तू असली आवलात मराठी एक झालेला बोलतो तू ज्याने मराठी एक केले ज्याने मराठ्यांना न्याय दिला ज्याने रात्रंदिवस खास्ता खाल्ल्या चोवीस घंटे घराच्या बाहेर साहेब मी तू एक दिवस घराच्या बाहेर नसतील गुवाधडी सोडून आला शिक गुवाधडीत मग तूच घरात मी चोवीस घंटे सहा महिने झाले या मराठींचे लेकर मोठे ठेवा म्हणून घराच्या बाहेर आणि तू माझ्या लेकरांबद्दल बोलाव माझ्या मराठा समाजाबद्दल माझ्या कुटुंबाबद्दल आणि तो बोलाव तुला तु दोन गोष्टी सोडणं भाऊ जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या आडून सरकारने तुला टाकी सांगितलं याची बदनामी कर याला दहा टक्के शुकाराला लाव फक्त संत तुकाराम महाराजांचा आडून बोलू नकोस आणि माझ्या कुटुंबावर तो बोलायचं नाही मग तू किती रोज पैसे घे आणि रोज ज्या धाब्यावर जाऊन ज्या मोठ्या हॉटेलवर जाऊन प्यायचे तुला भारी ती तुला कोणती लागत पंचवीस का पस्तीस हजाराची ती पी नाही तर ता हातभट तांब्या भरून एका तांब्यात माणूस नीट होतो असं लोक म्हणतात तू ते नीट होय मला देणं घेणं नाही आज याच्यानंतर मला खरं सांगतो तुम्हाला आजच्यानंतर त्याच्यावर प्रश्न विचारू नका ह्या नालायकावर असल्या फक्त त्याने सरकारची जी सुपारी घेतली आता त्याला प्रामाणिकपणे ते काम करणं हे बदनाम करायचं मराठा ठरविल तो काय बोलतोय ती चुकीचं जर मी वाटलं तर मराठा समाज मला बाजू सरकिन एका शकंदात मी बाजू सरकतो